नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा पहिला हप्ता मिळणार. अद्याप ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता मिळाला नाही त्यांनी हा व्हिडिओ अवश्य पाहावा. या ठिकाणी आपण पाहू शकता, नमो शेतकरी योजनेच्या लाभापासून शेतकरी वंचित असल्याबाबत महाराष्ट्र विधिमंडळ हिवाळी अधिवेशन दोन हजार तेवीसमध्ये हा मुद्दा उपस्थित करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारद्वारे नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू करण्यात आली. सदर योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षी सहा हजार रुपये तीन समान हप्त्यामध्ये वितरित करण्यात येते. परंतु राज्यातील सुमारे त्र्याण्णव हजार शेतकरी नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या हप्त्यापासून वंचित असल्याचे नोव्हेंबर महिन्यात निदर्शनास आले. केंद्राच्या योजनेला पात्र ठरवणाऱ्या शेतकऱ्यांनाच राज्य सरकारच्या योजनेचा लाभ मिळतो, परंतु शेतकऱ्यांची बँक खाती आधार संलग्न नसल्याचे तसेच पात्र शेतकऱ्यांची ई के वाय सी नसल्याने ते वंचित राहिले आहे. तर या ठिकाणी तीन महत्त्वाचे पॉईंट आहेत, ते आपण पाहूया. नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात राज्य सरकारद्वारे जमा करण्यात यावा. राज्य सरकारद्वारे शेतकऱ्यांच्या भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत करण्यात यावे. तसेच शेतकऱ्यांची बँक खाती आधार संलग्न करून घेण्यात यावी, जेणेकरून भविष्यात अशा प्रकारची अडचण उद्भवणार नाही. तसेच राज्य सरकारने ज्या शेतकऱ्यांचे ई के वाय सी झाली नाही अशा शेतकऱ्यांची ई के वाय सी तात्काळ पूर्ण करून घ्यावेत. तर अशा प्रकारे विधानसभेमध्ये ही मागणी केलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा पहिला हप्ता अद्याप ज्या शेतकऱ्यांना मिळाला नाही अशा शेतकऱ्यांना तात्काळ त्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.